गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार. आज आपण भेट देऊया मालवण तालुक्यातील आंबेरी चौकी येथील प्रसिद्ध अशा स्वर्गीय मोहन मेस्त्री यांच्या कलाकार या गणेश मूर्ती शाळेला भेट देऊया. अत्यंत सुबक अशा मातीचे मूर्ती ते बनवतात. श्री प्रवीण मेस्त्री व त्यांचे बंधू यासाठी त्यांना मदत करतात.
नमस्कार. आम्ही मी प्रवीण मनोहर मेस्त्री, आंबेरी, मालवण आंबेरी. तर आमची ही शाळा जी आहे, आज आमची तिसरी पिढी, आजोबा, आजोबानंतर वडील, वडिलांनंतर आम्ही, ही आता परंपरा आम्ही पुढे चालवत आहोत कलेची. तर त्या दृष्टीने आम्ही आता ही शाळा चालू केलेली आहे. आता काही अवघ्या दिवसांवर शाळा आता ही रंग रंगकामाला चालू करणार. त्या आणि आम्ही उद्देशाने आमची लगबग चालू आहे सध्या. तर आताच्या दृष्टीने पावसाळा अति आहे, माती मातीकाम जोरात चालू आहे, पण मूर्त्या सुकत नाही आहेत. हे एक आहेच. त्याबरोबर दुसरी गोष्ट की उद्या होणारा हा त्रास, म मूर्ती न सुकणे वगैरे सगळे त्या गोष्टीने आमचे प्रयत्न चालू आहे. आणि महागाईच्या दृष्टीने जर करायला गेलं सध्या तर मनुष्यबळ आधी पहिलं काय मिळत नाही. मनुष्यबळ नसल्यामुळे काय होतं आहे, लोकांना जे आपल्याला जे पोषक गोष्टी आहेत ते पहिल्या आधी द्यायला मिळत नाही आहे. ह्या कलेच्या दृष्टीने फक्त लोकांना आवक मोठी आहे, पण ते हे नाही करत. इथे इच्छेनुसार कामाला कोण येणार नाही.
ह्या त्या महागाई तरी एवढी झाली महागाई आता की मग जे रो मा रॉ मटेरियल आहे ते आता मिळताना सध्या इथपर्यंत येई पोचेपर्यंत आमच्या त्या ह्याला मा सध्या महाग जात आहे. तर तो एक उद्देश सांगण्याचा असा की मजूरदार आणि रॉ मटेरियल वगैरे ह्याचा उद्देश सगळा एकत्र करून आम्हाला तसं, आणि आम्ही इथे गावी स्थाने ह्याच्यात असल्यामुळे, खेडेगावात असल्यामुळे तेवढं तसं हे नाही आहे, प्रॉफिट नाही त्या गोष्टीला. पण आम्ही एक ह्या देवाची कलेची सेवा म्हणून आम्ही रंगदेवाची सेवा आम्ही करतो आहे आणि परंपरा आमची परंपरा आहे ती सादर सादर करतो आहे.
हे गजानन तू वाणीश्वर, तू परमेश्वर, तू ईश्वर, सकल जगाचा तारणहार.